vaishnavi hagawaneच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या फरार rajendra hagawane आणि त्याचा मोठा मुलगा सुशील हगवणे यांच्या पोलिसांनी आता मुसक्या आवळल्यात. CCTV फुटेजच्या आधारे पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामुळे आता अख्खं हगवणे कुटुंब जेलमध्ये आलेलं आहे. या संपूर्ण काळामध्ये दोन्ही सुनांनी ज्या पद्धतीने आरोप केलेले आहेत, मात्र त्या आरोपांची दखल घेतली गेली नाही, ती केवळ rajendra hagawane यांच्या राजकीय कनेक्शनमुळे असा आरोप होतोय. आता याच पार्श्वभूमीवर rajendra hagawane, त्यांचा मोठा मुलगा सुशील हगवणे आणि धाकटा मुलगा shashank hagwane हे नेमकं काय करायचे पाहूया.
rajendra hagawane हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्य कार्यकारिणीचा सदस्य होता. राजेंद्र हगवणेने 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर मुळशीमधून विधानसभा निवडणूक लढवली होती. यावेळी शिवसेनेच्या शरद ढमाले यांनी त्याचा पराभव केला होता. पण राजेंद्र हगवणेला 61,000पेक्षा जास्त मतं मिळाली होती. तर त्याचा मुलगा सुशील हा युवक राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होता. वैष्णवीचा नवरा शशांक हा त्याच्या घरचे पोकलेन मशीन, वॉशिंग सेंटर आणि इतर व्यवसाय सांभाळायचा. तर राजेंद्रची पत्नी आणि वैष्णवीची सासू लता हगवणे गृहिणी आहेत. तर या संपूर्ण प्रकरणात सगळ्यात मोठी विलन म्हणून नाव समोर आलेली वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणे ही फॅशन डिझायनर असल्याचा दावा करते. या सगळ्या प्रकरणात सासरा, सासू, नणंद, दीर यांनी कसा त्रास दिला याची माहिती हगवणे यांची मोठी सून मयुरी जगतापने दिली आहे.
की मी तिथं बाहेर होते, मी ऐकत होते म्हणून त्यांना खूप राग आला.
अरे बाप.
आणि मग त्याच्यानंतर माझी नणंद खूप घाणेरड्या, म्हणजे एक शिवी तिने इतकी घाण दिली, ती माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, पण मी ते कोर्टात सादर करीन. ती तिथे मला बोलली की माझ्या आईबद्दल ती खूप घाण बोलली. मग मला प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं, म्हणून मी प्रत्युत्तर दिलं.
बरोबर.
म्हणून माझ्या सासऱ्याने माझ्या कानाखाली मारली, कपडे फाडले माझे, खाली पाडून माझ्या अंगावर बसले. म्हणजे असा घाणेरडा प्रकार मी सांगू शकत नाही, एवढा घाण केला. नंदेनी मारलं. त्याच्यानंतर सासू तिथं म्हणत होती, नाही नाही आधी सासू म्हणत होती की उलट तू का मारती, म्हणजे मी तिथं मारत सुद्धा नव्हते तरी ती बोलत होती तू कशाला मारती, तू कशाला उलट बोलतीये वगैरे नाही का. आणि मग दीर आला, मग दीर माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू होतं, तर ते त्यांनी पाहिलं, म्हणून तो माझे आपटून केस हिंदळून माझा मोबाईल ओढून घेऊन गेला. म्हणजे मी पळतीये त्याच्या मागे, कपडे फाटलेल्या अवस्थेत.
दीर म्हणजे हाच तो वैष्णवीचा नवरा.
हो, शशांक
बर, त्याने पण तुम्हाला मारहाण केली.
मी त्याच्या मागं, हो, त्याने पण कायम त्यांनी मला दगडफेक किंवा माझं जे डॉग आहे तर त्याला पण मला त्रास कसा व्हावा म्हणून त्याला खूप त्याचे खाण्याबाबतीत हाल की आम्ही कशाला त्याला खायला प्यायला घालू, ती तिचं घालेल, किंवा त्याला कुत्र्याला पण मारहाण ते केलेले आणि माझ्या मिस्टरांना पण मारलेले आहे सगळ्यांनी मिळून.
बर
मग आम्ही दोघे ह्या चौघांपुढे काय नाही करू शकत ते.
बर. पण मग आता तुम्ही इथे माहेरी किती दिवसापासून राहताय?
मी 14 जानेवारीपासून.
इकडं आलेली.
बरं बरं बरं. आत्ता नेमकी काय परिस्थिती, म्हणजे तुमच्या मिस्टरांचं काय म्हणणं आहे यावर?
नाही ना, आता माझं काही कॉन्टॅक्टच नाही झालं. पण जेव्हा मी इकडे आले त्यांनीच मला आणून सोडलं की कारण की ही लोक खूप विचित्र आहेत, इथं नाही नीट राहू शकत, कारण की त्यांना बाहेर राजकारण कामामुळे त्यांना बाहेर जावं लागलं आणि ही काही ना काहीतरी कारणं काढून माझ्याशी भांडायची, म्हणून मी सेफ आहे म्हणून इथं आणून ठेवलं होतं.
बरं.
आणि काही म्हणजे आमचं असं ठरलं होतं की आम्ही वेगळं राहूयात त्यांच्यात.
हां.
आम्ही 1.5 वर्ष ऑलरेडी तिथं राहत होतो एका रूममध्ये, पण तिथंही त्यांनी आम्हाला नीट नाही, म्हणजे पाणी बंद कर, लाईट बंद कर, मग तिथं हां, मग तिथं कामवाली बाईच नाही येऊन द्यायची, मग तिच्याशी कुणी बोलायचंच नाही वगैरे, मग गावातलं किंवा नातेवाईकांमध्ये कुणी माझ्याशी बोलायचं नाही यांच्यामुळे.
बापरे, असा त्रास देत. हं.
हो, सगळं म्हणजे पाणीच बंद केलं त्यांनी मुळात.
राष्ट्रवादी काँग्रेससारख्या पक्षाशी संबंधाच्या जोरावर राजेंद्र हगवणेने दादागिरी केली का? सुनांचा छळ केला आणि हुंडा उकळला, पण पोलिसांनी तरीही कारवाई का केली नाही? या प्रश्नांची उत्तरं कधी मिळतील असा सवाल आता उपस्थित केला जातोय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.